कोकाटेंच्या नजरेत विलन झालेल्या अजित पवारांनी खरं तर कोकाटेंचं मंत्रिपद वाचवलं. कोकाटेंच्या वादग्रस्त विधानामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने होत होती. मात्र रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या मागणीने अधिकच जोर धरला. अखेर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नावापुढचं कृषीमंत्री हे पद काढण्यात आलं आणि हे पद अजित पवारांच्या विश्वासू मानले जाणारे दत्तात्रय भरणे यांना देण्यात आलं. भरणेंना लॉटरी लागलीच, पण यासोबत कोकाटेंच्या नजरेत अजित पवार विलन झाले. पण याची दुसरी बाजू म्हणजे अजित पवारांनी कोकाटेंचं मंत्रिपद वाचवलंय. काही दिवसांपूर्वी माणिकराव कोकाटेंच्या विधानावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. यापूर्वी दादांचे वादात सापडलेले मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देवेंद्र फडणवीसांनी परस्पर घेतल्याचं चित्र निर्माण झालं होतं. दादांनी मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न केला असल्याची चर्चा सुरू होती. मात्र फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा घेतला. मात्र माणिकराव कोकाटेंबाबत देवेंद्र फडणवीसांना श्रेय मिळू नये म्हणून अजित पवारांनी स्वतःच त्यांची उचलबांगडी केली आणि मंत्रिपद न काढून घेता फक्त खात्यांची अदलाबदल केली. त्यामुळे मुंडेंवेळी झालेली चूक दादांनी यावेळी टाळल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विरोधक अजित पवारांच्या खातेवाटपावर टीका करत असले तरी त्यांनी या निर्णयातून एकाच वेळी दोन गोष्टी साध्य केल्या आहेत. क्रीडा आणि युवक खातं मिळाल्यानंतर अजित पवारांचे जवळचे मानले जाणारे दत्तात्रय भरणे थोडे नाराज होते. त्यांनी ही नाराजी उघडपणे व्यक्तही केली होती. पण आता माणिकराव कोकाटेंवर कारवाई करत त्यांच्याकडून कृषी खातं काढून घेतलं गेलं आणि हे महत्त्वाचं खातं दत्तात्रय भरणेंना देण्यात आलं. यामुळे दोन गोष्टी घडल्या. कोकाटेंच्या वादग्रस्त वागणुकीवर कारवाई झाल्याचं दाखवता आलं आणि दुसरीकडे नाराज असलेल्या दत्तात्रय भरणेंना समाधानकारक खातं देऊन त्यांनाही खुश करण्यात आलं. यामुळे कुणीही असो, दादांकडून चुकीला माफी नाही हेही सिद्ध करण्याचा प्रयत्न यशस्वी ठरला.